गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज मी बनवलं होतं वांग्याचं भरीत आणि ह्यांना डब्याला पण द्यायचं होतं आणि मी पण तेच खाल्लं. पातळ भाजी वगैरे सकाळची काही बनवली नाही, कारण एकटीसाठी कुठं बनवायची, त्यामुळे भरीतच केलं आणि मी पण भरीतच खाल्लं. मस्त असं पॅनमध्ये तेल टाकलं, त्यानंतर तेल गरम झालं का लगेचच थोडी हिरवी मिरची कट केली ती टाकली, लसूण पण कटच करून टाकला, त्यानंतर थोडा कांदा टाकला, थोडासा भाजून दिला आणि नंतर लगेचच थोडीशी कोथिंबीर टाकली. पुन्हा व्हिडिओ बंद करायला गेले. व्हिडिओचं तर माझं चालूच राह चालूच राहते, सारखं बंद करायचा चालू करायचा. आणि थंडी खूप आहे बघा आणि स्वेटर घालायचा मला खरंच खूप कंटाळा येतो. आणि तुमच्याकडं पण सांगा थंडी आहे का अशी, अमेरिकेमध्ये आहे अशी. तर त्यानंतर टोमॅटो पण टाकलं आणि थोडी वाचवून कोथिंबीर ठेवली होती ती मी लास्टना टाकणार आहे. आणि इथं चटणी टाकली, म्हणजे जो इसूर असतो आपण वर्षभरासाठी बनवतो तो अर्धा चमचा टाकला, कारण पहिली मिरची पण टाकलेली आहे त्यामुळे मी अर्धा चमचा टाकला. त्यानंतर थोडीशी कलर यासाठी हळद टाकली, चवीपुरतं मीठ मी आत्ताच टाकलं, म्हणजे कांदा वगैरे आपला कसा छान असा भाजून निघेल. कांदा वगैरे थोडा कच्चाच काढते, जास्त असा काय भाजून घेतलेला नाही मी, कारण कच्चाच कांदा छान लागतो जरा भरतामध्ये. त्यानंतर एक वांगं मी असं फ्राय करून घेतलं होतं, म्हणजे फ्राय करून म्हणजे गॅसवरतीच भाजून घेतलं आणि हाताने असं बारीक कुस्करून घेतलं होतं. वांगं असं मोठं होतं एकच, पण खूप असं भरीत बनलं त्याचं. भाजीचा रोज काय बनवू काय बनवू कंटाळा आला होता, मग फ्रीजमध्ये वांगे दिसलं, मग मस्त असं वांग्याचं भरीत केलं. त्यानंतर अजून थोडी कोथिंबीर टाकली आणि अजून पुन्हा थोडी नंतर टाकायसाठी मी ठेवले होते, कारण आमच्या आहोंना कोथिंबीर त्याच्यामध्ये ना कोणताही पदार्थ असो खूप आवडते, त्यामुळे कोथिंबीर फ्रीजमध्ये ना दुसरं काय असो या नसो पण फ्रीजमध्ये कोथिंबीर कायम असते. त्यानंतर मी गॅस बंद केला आणि गॅस बंद करून थोडंसं तेल टाकलं कच्चं आणि कोथिंबीर टाकली. कच्चं तेल भरतामध्ये छान लागतं. तसं तर मी गावी फक्त वांगं फ्राय करते, त्याच्यात चटणी मीठ कांदा कोथिंबीर हिरवी मिरची घालून असंच खाते, पण ह्यावेळी थोडं जास्त होतं त्यामुळे मी असं परतून बनवलं. कच्चं पण छान लागतं, पण ते भाकरीसोबत लागतं. आता इथं भाकरीचं पीठ तर काय भेटत नाही. त्यानंतर मस्त इथं चिप्स घेतलं, रात्रीच्याच रोट्या राहिल्या होत्या त्या गरम केल्या, भरीत घेतलं आणि चिप्स संग तोंडी लावत लावत जेवायला बसले. तर या सर्वांनी जेवायला आणि बघा बघू शकता तुम्ही, खरंच छान बनलं होतं. थोडं मीठ कमी होतं पण घेतल्यानंतर. आणि पुन्हा सकाळच्याच वेळेस हे निम्यातूनच आले आणि पालेभाज्या फळं घेऊन आले होते आणि मला म्हटले की कामावर जाता जाता मी देऊन जातो. कोणाचा तरी फोन आला होता, बोलत होते. आणि डिकीमध्ये बघा पाणी पण इथं विकतच घ्यावं लागतं, पाणी दूध आणि फळं भाज्या असं. आणि खायच्या पण बऱ्याच वस्तू होत्या.
आधीमध्ये ना खरंच खूप कंटाळा येतो, म्हणून आधीमध्ये खाण्यासाठी आपलं म्हटलं आणा, म्हणजे खाता येईल, भूक लागेल त्यावेळी. आणि दरवाजा उघडायसाठी थांबले होते. <laughs> दरवाजा तीन तीन आहेत ना, त्यामुळे उघडावे लागतात. ऊन मस्त असं छान पडलं होतं. बर्फ त्या दिवशी पडला होता तर पूर्णपणे सुकलेला आहे आणि खूप छान असं ऊन पडलेलं आहे. तरीसुद्धा पण थंडी खूप असते बरं का. तर त्या दिवशी बर्फात बघा कसं होतं हे सगळं. आणि आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा बर्फ पूर्ण वितळून किती छान असं घर झालेलं आहे आणि पुढची जागासुद्धा. आणि त्यानंतर इथे एक बॉटलचा बॉक्स होता, दोन आणले होते ह्यांनी. आणि थंडी खूप होते, आज जर्किंग घातलं होतं बघा. वडणी तर रोज आवरू आवरून कंटाळा येतो, त्यामुळे आज जर्किंग घातलं. आणि हे वांगं आणलं होतं ना बघा, ह्याचंच मी म्हणजे पहिलं होतं वांगं, त्याचं मी भरीत केलं. कितीचं आहे, तीन डॉलरचं, साडेतीन डॉलरचं आहे. आणि नंतर काकडी पण आणलेली आहे, तर काकडीसुद्धा मला वाटते तीन का चार डॉलरची आलेली आहे. एक किलो काकडी असेल, चार डॉलरची आहे. आणि तोंडी लावायला जेवाय बसल्यावर कसं बरं पडतं. त्यानंतर अंडे आणले होते ह्यांनी आणि पुन्हा पिस्ता पण आणला होता. यांना कसं कामावर जाताना कधी जेवण दिलं न दिलं तर ह्यांना पिस्ता खूप आवडतो. आणि हे वेजचं फ्लॅगचं चित्र आहे बघा त्याच्यावरती. त्यानंतर संत्रा आणल्या होत्या, तर पिकलेल्या आणल्या होत्या. आधीमध्ये कसं असं ज्यूस तर आपण पित नाही, पण एखादी संत्रा घेतली खाल्ली. ह्यासुद्धा मला वाटते तीन का चार डॉलरच्या आलेल्या आहेत. आणि त्यानंतर ॲबोकाडो आणलं. तसं ऑलरेडी इंडियापेक्षा ना अमेरिकेत ॲबोकाडो स्वस्त आहे. हे ना दोन डॉलरचे चार आलेत बघा, आणि कधी कधी पाच पण येतात. तसं इंडियामध्ये शंभरला एक भेटतं. त्यानंतर अननस पण भेटलं, घेऊन आले. पण आता याचा कट करायचा व्हिडिओ पाहून मला कट करायला लागेल, ते बघू पुन्हा मी करेनच, त्याचा पण व्हिडिओ टाकेन. आणि त्यानंतर कणीस आणलं होतं, तर हे एक डॉलरला एक होतं, चार डॉलरची चार होती. पण म्हटलं असू द्या, कधी कधी उकडून वगैरे खाता येईल. त्यानंतर इथं आणली होती काळी द्राक्षे, तर हिरवी पण होती पण ती स्वस्त होती. मग मला वाटलं ती जरा चांगली लागणार नाही, काळी जरा महाग होती. तर ही आणली मग त्यांनी चार पाच डॉलरची. आणि दुधाचं कॅन तसं ना इथं घ्यायचं म्हटलं का पाच डॉलरला भेटतं. आणि पटेल ब्रदर्स म्हणून एक दुकान आहे, तिथून त्यांनी फक्त तीन डॉलरला आणलेलं आहे. आणि चहा कसं मी एकटीच पिते, त्यामुळे एक बास होऊन जातं. आणि चिप्स आणलं होतं. कसं पापड वगैरे तर असं जास्त तळत नाही, त्यामुळे जेवणासोबत हे तोंडी लावायला वगैरे. आणि गाडीत कधी बाहेर कुठं फिरायला जायचं म्हटलं तर त्यांच्या आधी मलाच असं कुरकुरं काहीतरी खायला लागतं. आणि असा होता बघा आजचा बाजार. त्यानंतर ही साखर आहे, तर ही साखर एक किलो आहे, मला वाटते काहीतरी सहा डॉलरची आलेली आहे. त्यानंतर माझ्या भावाच्या मुलींसाठी दोघींना दोन घड्याळ मागवले होते आणि विषय झाला होता असा, त्या लहान आहेत त्यामुळे थोडी अशी मागवली होती, पण छान होती आणि कलर पण खरंच खूप छान होता. तर असं झालं आहे की कलर एकच झाला आहे. आता दोघींचं कसं असतं, बहिणी बहिणी आहेत म्हटल्यावर कलर एक झाला का ते भांडण न करतात, त्यामुळे आता विचार चालला आहे एक बेल्ट चेंज करून आणायचा. आणि त्यानंतर परत माझ्या मुलांचं पण लहान होतं त्यावेळेस असंच व्हायचं बरं का. आणि हा चार्जर आहे, माझे पण मुलं सेम वस्तू आणल्या का दोघं मिळून भांडायचे, त्यामुळे आता ह्या दोघींचा पण विषय माझ्या लक्षात आला, घड्याळ सेम असलं का भांडणं करतात, त्यामुळे चेंज काहीतरी करावं लागेल. तर हे बघा अशा पद्धतीनं हा बाजार आज आणला होता. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला बाजाराचा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पाणी तर बापरे दिवसाला म्हणजे बॉटल्सच प्यायला लागतं बिसलरीचं. त्यानंतर घरी एक जणाचं जेवण बनवलं संध्याकाळी आणि एक जणाचं बाहेरून मागवलं, मग दोन्ही मिक्स करून खाल्लं. हे रोट्या विकतच्या आहेत आणि मी अंड्याची पोळी बनवली होती आणि इथं डाळ आली होती बघा. आणि म्हणजे दोन तीन भाज्या होत्या, डाळ, राजमा, वांग्याचं भरीत आणि इथं शेवळ्याची खीर आली होती गोडमध्ये आणि इथं कोशिंबीर टाईपचं थोडंसं काहीतरी आलं होतं, पण छान होतं. तर ओके बाय, भेटूया मग पुन्हा नंतरच्या व्हिडिओमध्ये.